पंतप्रधान narendra modi यांच्या पत्रासह Viksit bharat संपर्कसाठी जनतेचा अभिप्राय आणि सूचना मागवणाऱ्या व्हॉट्सअप मेसेजनी अलीकडच्या काही दिवसात वाद निर्माण केला आहे. देशातील विरोधी पक्षांनी हा सर्व प्रकार बेकायदेशीर आणि आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन करणार असल्याचा आरोप केला आहे. पण घडलं असं की आता हे मेसेज पाकिस्तानमधील नागरिकांनाही जाऊ लागलेत. नेमकं काय घडतंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मोदी सरकारच्या विकसित भारत संपर्कचे मेसेज UAE म्हणजे दुबई आणि पाकिस्तानसह विविध देशातील नागरिकांना जात आहेत. यावरून एक नवीन वाद निर्माण झाला आहे. ज्या परदेशी नागरिकांना हे मेसेज जात आहेत त्यांनी भाजपला आमचे फोन नंबर कसे मिळाले असा प्रश्न उपस्थित केला आहे. या दरम्यान काँग्रेसचे खासदार शशी थरूर यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर म्हणजे एक्सवरती पोस्ट केली आहे. त्यामध्ये थरूर यांनी अँथनी जे परमल नावाच्या व्यक्तीने केलेल्या लिंक्डइन पोस्टचे स्क्रीनशॉट आणि त्याच्या पोस्टच्या खालील कमेंटचे स्क्रीनशॉट शेअर केले आहेत. अँथनी यांनी विकसित भारत संपर्क व्हॉट्सअप मेसेज स्क्रीनशॉट शेअर केला होता आणि त्यावरती लिहिलं आहे की काल UAE मध्ये राहणाऱ्या अनेक परदेशी नागरिकांना भारतीय पंतप्रधान मोदींचा वैयक्तिक व्हॉट्सअप मेसेज प्राप्त झाला आहे, जो परदेशातील भारतीयांना उद्देशून होता आणि ज्याचे वर्णन निंदनीय म्हणून केले जाऊ शकते, कारण अशा प्रकारचे मेसेज गोपनीयता कायदे आणि शिष्टाचाराचे उल्लंघन करतं. तर भाजप आणि भारत सरकारने आमचा मोबाईल क्रमांक कसा मिळवला आणि हजारोंच्या संख्येने गैरभारतीयांना ते उघडपणे असे स्पॅम कसे करू शकतात असा सवालही आता त्यांनी उपस्थित केला आहे. पण अँथनी यांच्या पोस्ट खालील कमेंट्समध्ये अनेक गैरभारतीयांनी विकसित भारत संपर्काबाबत अनेक मेसेजेस आल्याचं उघड केलं आहे. थरूर यांनी पोस्ट आणि कमेंट्सच्या शेअर करत एक्सवरती लिहिलं आहे की सत्ताधारी पक्षांच्या राजकीय हितासाठी सरकारी यंत्रणा आणि सरकारी डेटाच्या असा उघड गैरप्रकाराची दखल घेतील का? तर अमेरिकेत राहणारे पाकिस्तानी नागरिक उझेर युनुस यांनीही यांना विकसित भारतबाबत आलेला अनुभव एक्सवरती शेअर केला आहे. पाकिस्तान आणि UAE मध्ये असलेल्या पाकिस्तानी मित्रांना narendra modi यांचा विकसित भारत संपर्काचा व्हॉट्सअप मेसेज मिळत असल्याचं दिसत आहे असं म्हणत त्यांनी एक ट्विट केलं आहे. पण एकूणच आता विकसित भारत संपर्क अभियानाचे मेसेजेस ही बाहेरच्या देशातील लोकांनाही जाऊ लागले आहेत, त्यामुळेच कुठेतरी भाजपवरती विरोधकांकडूनही टीका करण्यात येत आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? अशा प्रकारे सरकारने डिरेक्टली तुम्हाला मेसेज करणं योग्य आहे का? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.